काळे अक्षर माहीत बराबर. असं होता कामा नये म्हणून हे आपल्या भारतातले बुद्धिजीवी होते आणि बुद्धिजीवी असल्या कारणानं पूर्णपणे आपला भारत देश चांगल्या प्रकारचा चालू लागला आणि हेच असेच चांगले शिक्षक तज्ञ असे आपल्याला या भारताला लाभले. हळूहळू ते त्यांचं सगळ्यात रुची त्या शिक्षणामध्ये होती, म्हणून त्यांनी त्यांच्या आठवणीसाठी, कोणाच्या त्यांच्या आठवण राहण्यासाठी आपण 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा करतो, जेणेकरून आमच्या मुलांना, आमच्या लेकरांना एक दिवस शिक्षक होण्याची संधी मिळते. सगळ्यांचं हुरहुर निर्माण होतं. हा, बाकीच्या गोष्टी बघितल्या तरी सोडून द्या, बरोबर आहे ना? पण 5 सप्टेंबरचं इकडे लक्ष द्या की 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा करण्यासाठी सगळे हे मुलं माझ्याकडे त्या दिवशी आले, सर शिक्षक दिन साजरा करायचा आहे. बघा, शिक्षक दिन साजरा केल्यानंतर काय होतं त्याचा आपण अहवाल नंतर घेऊया. आता आता भाषण झाले त्यावेळेस बऱ्याचशा मुलांचं काय आहे, जे पाठ केलेलं ते गायब होऊन गेलं, बरोबर आहे का नाही? मग शिक्षक होण्यासाठी काय होतं, किती मटेरियल लागतं हे तुम्हाला कळेल. एक शब्दाचे चार शब्द कसे बनवतात, त्याला शब्दाचा भांडार, ज्ञानाचा भांडार असेल तरच मनुष्य पुढे उभं राहू शकतो, नाही तर राहू शकत नाही. फक्त जर तुम्हाला ज्ञान आत्मसात करायचं असेल, टिकायचं असेल तर तुम्हाला त्यांच्यासारखं अफाट वाचन करावं लागेल. जर तुमच्याकडे ज्ञानाचा भांडार असेल तर कधीही तुम्ही कमी पडणार नाही. ज्याच्याकडे शिक्षण आहे ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही, हे वाघिणीचं दूधच आहे. म्हणून शिक्षण घ्या. हा, त्यांचा उद्देश एवढाच आहे, शिक्षण घ्या आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण. मला तर सांगायचं आहे की शिक्षण घेतल्यानंतर, ज्ञान घेतल्यानंतर दुसऱ्याला द्या. हा, दुसऱ्याला द्या. जेव्हा दुसऱ्याला तुम्ही द्याल तेव्हा शिक्षण वाढेल. थोडंही जरी वाचलं ना तरी पण दुसऱ्याला दिलं गेलं पाहिजे, बरोबर आहे ना? मी आता तुम्हाला जसजसं काहीतरी वाचलं तसं तसं मुलांना दिलं गेलं पाहिजे. जसं श्यामच्या आईमध्ये सांगितलेलं आहे, हा, श्यामची आई ही महान होती म्हणून श्यामला घडवलं, बरोबर आहे का नाही? श्यामची आई काय होती? महान होती म्हणून श्यामच्या आईने श्यामला घडवलं. आणि श्यामला कसं घडवलं ते त्या पुस्तकात हुबेहूब लिहून ठेवलेलं आहे. हा, कारण त्यावेळेस मी सांगितलं होतं, आता दिलेच वेळ सर, 5 मिनिटं घेतो. हा, ज्यावेळेस हा एक प्रसंग सांगतो थोडस.
ज्या वेळेस श्यामला आई आंघोळ घालत होती आणि आंघोळ घालताना श्याम हट्टी होता, म्हणून श्यामने आंघोळ घालून दिली. तेवढ्यात श्यामला सांगितलं, श्याम जा रे फुलं घेऊन ये, आपल्याला पूजेला फुलं ठेवायची आहे. श्यामने सांगितलं, मी नाही जाणार जा. आईने सांगितलं, का रे? कारण मी जाणार नाही, माझ्या पायाला काय तळ पायाला घाण लागेल म्हणून मी जाणार नाही. मग आईने सांगितलं, असं का? मग आईने पदर पसरून दिला आणि श्याम कशावर गेला? त्या पदरावरच चालत गेला. आईने काय केलं? त्याचं हट्ट पूर्ण केलं. हे निश्चित झालं. काय केलं? हट्ट पूर्ण केलं. पण श्यामला जवळ घेतलं आणि आईने सांगितलं, श्याम अरे बाळा, तुझ्या तळपायाला घाण लागू दिले नाही ना, असं तू सांगितलंस, तसं तुझ्या जीवनाला सुद्धा घाण लावू देऊ नकोस. का? हे वाक्य लक्षात ठेव. हा, आणि दुसरा प्रसंग सांगितला होता की एक वेळेस श्यामला रविवारचा दिवस होता, रविवारचा दिवस होता, सुट्टीचा होता. त्यावेळेस त्यांचे सगळे मित्र गेले आणि मित्र त्याच्या अगोदरच गेले, सगळे फुलं तोडून आणले. श्यामने, लक्षात ठेवा बरं, सगळ्यात महत्वाचं आहे, फुलं तोडून आणले आणि श्याम नंतर गेल्यानंतर एकही फुल ठेवलं नाही. मग श्यामला राग आला आणि श्याम दुसऱ्या शनिवारी सुट्टी झाल्यानंतर शनिवारी तो श्याम कुठे गेला? सगळं फुलं तोडायला गेला आणि पटापट फुलं तोडले, जे कळ्या होत्या त्या सगळ्या तोडून आणल्या आणि संध्याकाळी एका फडक्या ओल्या फडक्यामध्ये ठेवून दिलं आणि झाकून दिलं. आणि सकाळ झाली, रविवारची सकाळ झाली आणि सकाळी सांगितलं, श्याम काय रे लवकर उठ आणि काय फुलं घ्यायला जा, नाहीतर त्या रविवार सारखं होईल, फुलं भेटणार नाही आणि रडत बसतील. मग श्यामने सांगितलं, आई मी फुलं घेऊन आलोय. काय फुलं घेऊन आलोय? लगेच आईला ते फडक्यातले फुलं आणून दिले आणि आणून दिल्यानंतर तुळशीजवळ आई बसली आणि काय विणत बसली, त्या हार बनवत बसली. तेवढ्यात तिकडनं न्यायाधीश आले, म्हणजे त्याचे मित्र आले, सोमे गोमे सगळे आले आणि सांगू लागले, आई काय या श्यामने सगळे फुलं तोडून आणले, आम्हाला एक सुद्धा फुलं ठेवलं नाही, सगळे तोडून आणले. सगळ्या श्यामच्या आईला तक्रार करू लागले.
आईला का? हा? त्या श्यामला सांगितलं, काय श्याम, हा तू काय सगळ्या कळ्या तोडून आणल्या, या कळ्या पूर्ण उमलू दे त्या झाडावर, तेव्हा त्या देवाला ठेवायला चांगलं वाटतं, त्याला उमलू द्यायचं. आणि तू काय केलास? हा चोरासारखा गेलास आणि ते फुलं तोडून आणलेस. मग श्यामने काय उत्तर दिलं? मला एकच संदेश द्यायचा आहे बघा. श्यामने काय उत्तर दिलं की त्या दिवशी त्या रविवारी या माझ्या मित्राने काय केलं, सगळे माझे फुलं तोडून आणले, सगळे फुलं तोडून आणले म्हणून मी सुद्धा आज गेलो, त्यांना दाखवायचं होतं म्हणून. हा, मग आईने एक शब्द सांगितला, अरे श्याम, की तू मित्राचा सूड घेतोस का? हा, मित्राचा सूड घेणं हे चांगलं नाही. मित्राचा कधीही सूड घ्यायचा नाही, बदला घ्यायचा नाही. मग श्यामच्या आईने ते फुलं होते ते त्यांना सुद्धा देऊन टाकले. हा, आणि श्यामला त्या दिवशी सांगितलं, बाळा कोणाचा सूड घ्यायचा नाही, बदला घ्यायचा नाही. जरी देवाला दोनच फुलं दिले तरी चालेल. आपल्या घरात काय देवाला ठेवलं आणि त्यांच्या घरात काय देवाला ठेवलं, ते देवालाच फुलं आहेत. म्हणून आपण काही आपल्याच घरात फुलं आणलं हा तर चांगलं नाही. सगळ्यांच्या घरात गेलं तरी काय अडचण नाही. असे प्रसंग भरपूर आहेत. हा, पण.